नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या I T Wala Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. बऱ्यापैकी शेतकरी मित्रांचे मेसेज, कॉल्स किंवा आपल्या ग्रुपवरती मेसेज यायचे की दादा सोलार कंपनी निवडायची आहे, कोणती कंपनी निवडू, कोणती चांगली आहे, कोणती कंपनी चांगली सर्व्हिस देते, कोणती कंपनी चांगली सर्व्हिस देत नाही. खूप सारे इश्यू आहेत. काही लोक ऑलरेडी निवडून बसले, त्यांना पश्चाताप होतोय की आपण ही कंपनी चुकीची निवडली, ही कंपनी आपल्या परिसरात सर्व्हिस देत नाही किंवा खूप साऱ्या अडचणी आहेत, खूप साऱ्या. तर त्यासाठी आज आपण एक डिटेल व्हिडिओ घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये आपण शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत की कोणती सोलार कंपनी निवडावी यासाठी आपण व्हिडिओ बनवत आहोत. यामध्ये आपण टॉपच्या दहा कंपन्यांची नावं या ठिकाणी सांगणार आहे. ज्या दहा कंपन्या तुम्ही निवडू शकता त्यांची सर्व्हिस देखील चांगली आहे आणि पाणी प्रेशर बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या देखील अतिउत्तम आहेत. वर्क ऑर्डर लवकर निघते, अजून मटेरियल लवकर मिळतं, खूप साऱ्या गोष्टी असतात. या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून आपण टॉपच्या दहा कंपन्या निवडल्या आहेत. इवन आपण वापरलेले आहेत. तुम्ही जर रिव्ह्यू पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्याजवळ खूप साऱ्या कंपन्यांचे रिव्ह्यू आपण मेन्शन केलेले आहेत, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. तर चला तर शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली जी टॉपची कंपनी आहे ती तुम्हाला देखील माहीत असेल, शक्ती कंपनी. शक्ती कंपनी एक नंबर कंपनी आहे. पाणी प्रेशर अतिशय चांगला, वर्क ऑर्डर लवकर निघते, मटेरियल देखील लवकर मिळतं आणि सर्व्हिस देखील खूप चांगली आहे आणि खूप सारे लोक ही कंपनी निवडतात. परंतु प्रॉब्लेम यात एक असा होतो की जे आहे स्ट्रक्चर, शक्ती कंपनीचं स्ट्रक्चर कसं येतं की दोन तीन पोल येतात, मोनोपोल नसतो त्याच्यात. समजा जर तीन एच पी असेल तर लाईक तीन पोल, अशी पोल संख्या जास्त येते. प्रत्येक पोलवर दोन दोन तीन तीन प्लेटा जे असतील ते त्याप्रमाणे ते स्ट्रक्चर राहतं. तर तर तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटनुसार बघू शकता. जर जागा आपल्याजवळ भरपूर असेल तर तुम्ही शक्ती कंपनी बिनधास्त निवडू शकता. कंपनीचं म्हणजे ॲप्लिकेशन पण चांगलं आहे, जी मोबाईल चालू बंद करण्यासाठी ॲप्लिकेशन येतं कंपनीचं, ते देखील अतिउत्तम काम करतं. आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, सर्व्हिस झालं किंवा मटेरियल लवकर भेटणं किंवा काही इश्यू आला तर तो सॉल्व करणं, त्या बाबतीत शक्ती कंपनी एक नंबर आहे. जर तुम्हाला एकाच पोलवरती स्ट्रक्चर हवं असेल तर मग तुम्हाला शक्ती सोडून दुसरी कंपनी निवडावी लागेल. शक्ती व्यतिरिक्त देखील आणि आणखी खूप चांगल्या कंपन्या आहेत. तर शक्तीनंतर दुसरी कंपनी पाहायची झाली तर ओसवाल कंपनी. ओसवाल कंपनी देखील अतिशय चांगली कंपनी आहे. शक्तीनंतर दोन नंबरला लागते. आणि याच्यात विषय असा असतो की स्ट्रक्चर जे आहे ते मोनोपोल येतं, एकाच पोलवरती स्ट्रक्चर येतं. तुमचा तीन एच पी असो, पाच एच पी असो, सगळं स्ट्रक्चर काय असेल नसेल ते एकाच पोलवरती बसून जाईल. त्याच्यानंतर तिसरी जी कंपनी आहे टाटा. पण प्रॉब्लेम असा आहे, टाटा ही कंपनी शक्यतो आपल्याला लिस्टमध्ये कधीच दिसत नाही आहे.
पहिली राहायचे, आता दिसत नाही मोस्टली. तर टाटा कंपनी जर आली तर ती देखील तुम्ही निवडू शकता. या तीनही ज्या ज्या कंपन्या आहेत, शक्ती झालं, टाटा झालं, ऑसवाल झाला, तिन्ही जबरदस्त क्वालिटीच्या कंपन्या आहेत, तुम्ही नक्की निवडू शकता. या तीन कंपन्याच्या नंतर ज्या कंपन्या आहेत त्या देखील अतिशय चांगल्या कंपन्या आहेत. त्यात एक नंबर लागतो जी के कंपनीचा. जी के कंपनीचं देखील ॲप्लिकेशन चांगले आहे, सर्व्हिस चांगली आहे आणि मटेरियल पण वेळेवर भेटतं. जी केच्या नंतर तुम्ही दुसरी आणखी एक कंपनी आहे, पाच नंबरला जी कंपनी तुम्ही कन्सिडर करू शकता ती आहे इकोझोन. इकोझोन देखील अतिशय चांगली कंपनी आहे, ती देखील तुम्ही निवडू शकता. ॲप्लिकेशन चांगलं आहे त्यांचं आणि बाकी पाणी प्रेशर, मटेरियल आणि सर्व्हिस जे आहे सर्व्हिस पण वेळेवर भेटते. त्याच्यानंतर तुम्ही ज्या कंपन्या आहेत त्यात सी आर आय देखील निवडू शकता. सी आर आयचं कसं आहे, सी आर आयने आता बऱ्यापैकी ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी ते त्यांचे ऑफिस उघडत आहेत, जेणेकरून जर तुम्हाला काय प्रॉब्लेम आला तुम्ही डायरेक्ट त्या ऑफिसमध्ये जाऊन कंप्लेंट करू शकता की मला हा हा इश्यू आहे. तर सी आर आय देखील तुम्ही कन्सिडर करू शकता. सी आर आय जी आहे ती S S P R M S हे ॲप्लिकेशन वापरतं मोबाईलवरून चालू बंद करण्यासाठी. ते ॲप्लिकेशन देखील चांगल्या प्रकारे सपोर्ट करतं. स्केड्यूल वगैरे म्हणजे तुम्ही टायमर वगैरे सेट करू शकता, कधी चालू करायची मोटर, कधी बंद करायची, पूर्णपणे मोबाईलवर ऑपरेट करू शकता. त्यासाठी तुम्ही सी आर आय निवडू शकता. सेम ॲप्लिकेशन राईट वॉटर्स जी कंपनी आहे ती देखील वापरते. राईट वॉटरची सुद्धा सर्व्हिस त्याप्रमाणे ठीक आहे. मटेरियल मिळण्यासाठी थोडा लेट होऊ शकतो, कारण त्यांचं मोस्टली गोडाऊन एकाच ठिकाणी आहे आणि त्याच्या ठिकाणून पूर्ण महाराष्ट्रात ते डिलिव्हरी करण्याचा प्रयत्न करतात, तर मटेरियल मिळायला लेट होऊ शकतो. बाकी राईट वॉटर देखील चांगली कंपनी आहे. त्याच्यानंतर मोस्टली लोकांनी निवडल्यात, त्यात काहींना इश्यू पण आहे, काहींना चांगली पण आहे. ती कंपनी म्हणजे रोटोमॅग. रोटोमॅग आणखी दुसऱ्या नावाने येते, जिदान श्री सवित्र सोलार कंपनी. ही देखील सेम कंपनी रोटोमॅग, मटेरियल सेम राहतं, प्लेटा सेम, सगळं सेम, फक्त नाव बदल येतो. जिदान श्री सवित्र सोलार आणि रोटोमॅग कंपनी चांगली आहे. त्याचा जो सोलार प्लेट आहे, सोलार प्लेट बायपोलार येतात, म्हणजे वरती पण त्या वरच्या साईडने पण चार्ज होतात आणि खालच्या साईडने पण चार्ज होतात, दोन्ही साईडने म्हणजे काळाच कलर असतो त्यांना. आणि जे नॉर्मल जे असतात ते फक्त वरूनच वरची जी साईड आहे त्याची त्याच बाजूने फक्त त्यांना ते एनर्जी तयार करतात. तर तो एक प्लस पॉईंट आहे रोटोमॅगमध्ये. पण जो निगेटिव्ह पॉईंट आहे रोटोमॅगचा तो हा असा आहे की त्यांचं स्वतःचं ॲप्लिकेशन आहे रोटोमॅगचं मोबाईल चालू बंद करण्यासाठी, आणि ते ॲप्लिकेशन खूप म्हणजे खूप त्याची सर्व्हिस एकदम खराब आहे. म्हणजे टाईम स्केड्युलिंगचा ऑप्शन नाही, तुम्ही कधी चालू बंद करायची याचं स्केड्यूल करू शकत नाही रोटोमॅगमध्ये. तसं सी आर आय किंवा मग राईट वॉटर किंवा बाकी ज्या कंपन्या आहेत त्यात तुम्ही करू शकता, पण रोटोमॅगमध्ये आपण स्केड्युलिंग करू शकत नाही. पंप जर रात्री बंद करून ठेवला ते सकाळी ॲटोमॅटिक चालू होतं जर मोबाईलवरती आपण ऑपरेट करत असेल तर. आणि तसं मग जर का तुम्ही कंट्रोलरवरतीच ऑपरेट करणार असेल, तुम्हाला मोबाईलची गरज नसेल तर मग रोटोमॅग देखील चांगली कंपनी आहे, पण खूप साऱ्या लोकांनी ह्यावरती इश्यू नोंदवले आहेत, तर तुम्ही विचार करू शकता. सर्व्हिस वगैरे ठीक आहे यांची, फक्त ॲप्लिकेशनचा जरा इश्यू आहे यांचा, ॲप्लिकेशन म्हणावं असं काय आपल्याला सपोर्ट करत नाही आहे. तर ह्या ज्या आहेत ह्या टॉपच्या काही कंपन्यांची नावं आपण या ठिकाणी सांगितली आहे. परत एकदा रिपीट करतो, एक नंबर शक्ती, दोन नंबर टाटा, तीन नंबर ओसवाल, चार नंबर जी के, पाच नंबर इकोझोन, सहा नंबरला तुम्ही जाऊ शकता सी आर आय, सात नंबर राईट वॉटर आणि आठ नंबर रोटोमॅकचा विचार करू शकता. तर मला आशा आहे की हा व्हिडिओ बघून नक्कीच तुम्हाला योग्य प्रकारे माहिती मिळाली असेल. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, कंपनी निवडताना कुठलीही घाई करू नका. तुम्हाला जर योग्य कंपनी भेटली तरच तुम्ही निवडू शकता. आणखी एक कंपनी जी आहे मी विसरलो ती सांगायला, जैन कंपनी. जैन कंपनी, शक्ती, टाटा, ओसवाल, त्याच्यानंतर तुम्ही चार नंबरला जैन कंपनी कन्सिडर करायला पाहिजे जी केच्या आधी देखील. जैन कंपनी देखील अतिशय चांगली कंपनी आहे आणि हां, या कंपन्या तुम्ही कन्सिडर करू शकता. अजून कोणती माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण नक्कीच त्यावरती व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण तुमच्या मदतीसाठी कंटिन्यू व्हिडिओ बनवतोय, पण व्हिडिओला व्ह्यूज खूप येतात पण सबस्क्राईब लोकं करत नाहीत. तर सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नक्कीच तुम्हाला उपयोगी माहिती नक्कीच आपल्या चॅनलवरती पोस्ट करत जाऊ. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.